और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेनेच्या माध्यमातून विकासकामे करून दाखवली असून या विकासाच्या नावावरच मत मागणार असल्याची प्रतिक्रिया शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी दिली आहे. कल्याण पश्चिम येथील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन करत या विकास कामांना सुरुवात करण्यात आली. यावेळी अरविंद मोरे बोलत होते. शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महसूल निधीतून कल्याण पश्चिम येथील रामबाग येथील धोंडीराम कदम चौक ते जरीमरी नाला येथील रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे व गटार तयार करणे, महानगर जिजामाता कॉलनी परिसरात रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, झुंजारराव मार्केट परिसरात रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे या कामांसाठी निधी प्राप्त झालाय. जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी यासाठी विशेष पाठपुरावा केला होता. एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जोशीबाग, मल्हारनगर, चिखलेबाग, रामबाग परिसरात पंधरा कोटींचा निधी प्राप्त झाला होता. त्या निधीतून ही कामं होत आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये माजी नगरसेवक श्रेयस समेळ, युवा सेनेचे प्रतीक पेणकर आणि आपल्या माध्यमातून हा निधी आणला असून विकासाच्या नावावर या ठिकाणी मतं मागणार असून शिवसेनेने या ठिकाणी विकासाची गंगा आणली असल्याची माहिती जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी दिली आहे.
धोंडीराम कदम चौक ते जरीमरी नाला या ठिकाणी संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीट रस्ता यासाठी आमचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या महसूल निधीमधून सदर हा रस्ता पास करण्यात आलेला आहे. श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्याने या संपूर्ण जोशीबाग, मल्हारनगर, चिखलेबाग, रामबाग परिसरामध्ये पंधरा कोटी रुपयाचा निधी जो आम्हाला प्राप्त झाला होता, त्या निधीमधून हे काम जे आहे ते प्रस्तावित केलेलं आहे. कदाचित आज या ठिकाणी आचारसंहिता घोषित होऊ शकते, त्यामुळे घाईघाईमध्ये आपण हा उद्घाटनाचा कार्यक्रम केलेला आहे. आता मल्हारनगरमध्ये सुद्धा उद्घाटन आहे, त्यामुळे पॅनल क्रमांक नऊ यामध्ये शहर सभेने अनेक करोडो रुपयाचा निधी आणलाय, प्रत्येकने करोडो रुपये निधी आणलाय, मी सुद्धा या पॅनल क्रमांक नऊ मध्ये करोडो रुपये निधी आणलाय. त्यामुळे विकासाच्या नावावर आम्ही पॅनल क्रमांक नऊची मतं मागणार आहोत आणि विकास आम्ही करून दाखवलेला आहे. या अगोदर कोणी काय केलं याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही आहे, पण पॅनल क्रमांक नऊ मध्ये विकास कामाची गंगा जी आहे या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही आणलेली आहे आणि हे भूमिपूजन जे झालेलं आहे याचा निधी आठ महिन्यापूर्वी पास झालेला आहे. उद्घाटन आज आपण करत आहोत आणि आपल्याला माहिती असेल की कालच जम्बो मिटिंग आम्ही संपूर्ण कल्याण पश्चिममध्ये सात मिटिंगा पॅनलच्या आम्ही घेतलेल्या आहेत आणि जबरदस्त प्रतिसाद शिवसेनेला या ठिकाणी भेटलेला आहे. त्यामुळे संपूर्ण कल्याण पश्चिममध्ये धनुष्यबाणाचे शिवसेनेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि अशा पद्धतीने ही रचना जी आहे कल्याण पश्चिमची आमचे आमदार विश्वनाथ भोईर च्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही संपूर्ण धनुष्यबाणाचं पॅनल निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, माजी नगरसेविका अस्मिता मोरे, माजी नगरसेवक श्रेयस समेळ, युवासेना जिल्हाप्रमुख अभिषेक मोरे, लोकसभा प्रमुख प्रदीप पेंडकर, मुन्ना शहा, बंटी कुलकर्णी, भीम जाधव, संतोष बोंबले, हेमंत सांगळे, उदय राखीबे, संतोष घोलप, राजू कोटियन आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.